वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणि नमोस्तुते. वागर्थाविव संपृक्तौ वागर्थ प्रतिपत्तये जगतः पितरौ वंदे पार्वती परमेश्वरौ. श्री भगवतीच्या शारदीय नवरात्रातील आज पाचवा दिवस. साहित्यशास्त्रातील थोडं चिंतन आपण घेत आहोत. काल काव्यलक्षणासंबंधी थोडा आपण विचार केला. आज आता कवित्व शक्ती कशाने प्राप्त होते याचा किंचित विचार करून काव्याचं स्वरूप काय मानलेलं आहे ते घेणार आहोत आपण. आणि जर जमलं तर काव्याचे भेद उदाहरणासहित घेणार आहोत. तर कवित्व बीज काय आहे हे सांगताना एक चार मतं आपण घेऊ, फक्त थोडा त्याच्यावर विचार करू. शक्ती निपुणता लोक शास्त्र काव्याद्यवेक्षणात काव्यज्ञ शिक्षयाभ्यास इति हेतुस्तदुद्भवे. हे मम्मटाचार्यांचं मत आहे काव्यप्रकाशात. काय काय लागतं? शक्ती ही म्हणजे काय, तर मुळात आपल्यामध्ये ते सामर्थ्य असलं पाहिजे. कवित्व करण्याचं सामर्थ्य हे मुळात असावं लागतं, शक्ती ही. त्यानंतर दुसरं सांगितलेलं आहे निपुणता लोकशास्त्र काव्याद्यवेक्षणात, म्हणजे थोडक्यात अभ्यास ज्याला आपण म्हणतो, म्हणजे आपल्यात निपुणता यावी लागते. ती निपुणता कशाने येते तर लोकव्यवहार, त्यानंतर शास्त्र अवलोकन, काव्याचा विचार, याच्याने निपुणता प्राप्त होते. आणि तिसरं सांगितलेले काव्यज्ञ शिक्षयाभ्यास. हा अभ्यास, अभ्यास म्हणजे काय? वारंवार करत राहणे. म्हणून काम हाच कामाचा गुरु आहे म्हणून सांगितलेलं. म्हणजे काय, काम करत गेलं म्हणजे मग त्याच्यातले बारकावे कळत जातात आणि माणसाच्या मध्ये प्रगती होत राहते. अगदी साधं एखादी नवीन विवाह होऊन आलेली नववधू असते, तिला स्वयंपाक जर करायला जर सांगितला तर तो चुकतो.
पण एक दहा वर्ष होऊन गेली आणि ती नित्य स्वयंपाक करत जर असेल तर दहा वर्षानंतर मग तिला सगळा अंदाजा येतो, तिखट किती टाकायचं, मीठ किती टाकायचं, आणि मग तिचा स्वयंपाक जो आहे हा उत्तम अशा प्रकारचा होत असतो. हे आपण प्रत्येक ठिकाणी बघतो. अगदी वेद म्हणत असताना सुद्धा, शास्त्राचं अवलोकन करत असताना सुद्धा वारंवार अभ्यास जर केला तर मग ते पाठांतर होत राहतं, मग चटकन उठून जरी विचारलं तरी येत राहतं, असं होत असतं. म्हणजे काय काय पाहिजे? पहिल्यांदा स्वतःचं सामर्थ्य पाहिजे, मुळात सामर्थ्य असलं पाहिजे. त्याला वाटल्यास असं म्हणायला हरकत नाही, प्रतिभा असं म्हणायला हरकत नाही, प्रतिभा असली पाहिजे. त्यानंतर अवलोकन असलं पाहिजे, उघडे डोळे ठेवून त्या ठिकाणी विचार केला पाहिजे, उघडे डोळे ठेवून वाचलं पाहिजे. आणि तिसरं म्हणजे जे वाचलेलं आहे, जी प्रतिभा आहे ते वारंवार करत गेलं पाहिजे. इति हेतुस तदुद्भवे, हे त्याचं कारण मम्मटाचार्य सांगतात. याचाच अनुवाद पुढे सुद्धा अनेक लोकांनी याच पद्धतीने केलेला आहे. आमचे गुरुजी एक सांगत असत की कवी कोण होऊ शकतो, तर एकदा काय झालं म्हणे की एका राजाच्या पदरी राजकवी त्याचा गेला, आता दुसरा राजकवी त्याचं पद रिकामं झालं होतं, मग ते भरायचं, मग त्याला अर्ज आले, आठ दहा अर्ज आले, आम्ही राजकवी होऊ इच्छितो, आम्ही राजकवी होऊ होऊ इच्छितो. आता सगळेच विद्वान होते, सगळंच चांगलं होतं, मग आता परीक्षा कशी करायची? तर मग त्याचा जो प्रधानमंत्री होता तो होता हुशार, आणि मग त्याने सांगितलं आपण एक काम करूत म्हणले की मग मी परीक्षा घेतो म्हणले त्यांची. आणि मग त्याप्रमाणे ते दहा पाच सात जण जे काय होते ते आले. आणि आल्यानंतर तिथं एक हे होता, खिडकी होती, आणि त्या खिडकीमधून एक वाळलेलं झाड दिसत होतं. तर बाकीचे सगळ्या परीक्षा पास झालेल्या होतात, ते सगळे पाच सात जण जे काय होते ते सगळे परीक्षा पास झालेले होते. आता शेवटची परीक्षा, प्रधानमंत्र्यांनी सांगितलं त्याच्या समोर वाळलेलं झाड आहे, त्यावर एक काव्य करा, ते कसं दिसतंय ते सांगा. मग कोणी सांगितलं अयम शुष्कः वृक्षः अस्ति, हा हे वठलेलं झाड आहे. एकाने सांगितलं अयम शुष्कः वृक्षः दृश्यते वगैरे सगळं सांगितलं, असं सांगायला सुरुवात केली. शेवटचा जो होता त्याने सांगितलं नीरसतरुरिह विलसती पुरतः, सांगितलं तेच. काय सांगितलं? नीरस तरुरिह विलसती पुरतः. नीरस तरुहु म्हणजे वाळलेलं झाड, इह म्हणजे इथे, पुरतः म्हणजे पुढे, विलसती म्हणजे शोभून दिसत आहे. तर मला सांग, वाळलेलं झाड कधी शोभून दिसतं का? हा? नीरस तरुरिह विलसती पुरतः. प्रधानमंत्री सांगितलं हा कवी होण्याच्या योग्यतेचा आहे. का? कारण त्याच्यात प्रतिभा आहे. आणि म्हणून एका ठिकाणी मी गेलो होतो, तर हे कसं असतं, ती बुद्धी ती दृष्टी असावी लागते. एका ठिकाणी मी गेलो होतो तर छोटंसं घ घरगुती अंगण असल्यासारखं होतं, तिथं एक जिराफ मला दिसल्यासारखा दिसला, त्याची मान अशी दिसल्यासारखी दिसली. म्हणलं इथं जिराफ कसं काय आला? बघतोय तर काय, एक वाळलेलं झाड होतं, त्याची सगळी साल वगैरे काढून टाकून दिली होती, त्याला जिराफाचे असे पट्टेच हे दिलं होतं, रंगरंगोटी गेलेली होती. आपण असलो असतो तर काय केलं असतं, ते काढून टाकून दिलं असतं, पण त्यांनी त्यालाच काय केलं, म्हणून ती दृष्टी असावी. त्यानंतर काव्यादर्श नावाचा ग्रंथ आहे, त्याच्यामध्ये त्याने सांगितलं नैसर्गिकीच प्रतिभा श्रुतंच बहुनिर्मलम अमंतश्चाभियोगोस्याः कारणम काव्य संपदा. त्याने सांगितलं की तेच सांगितलं, वेगळ्या शब्दात सांगितलेलं आहे. नैसर्गिक प्रतिभा असावी लागते, अभ्यास असावा लागतो आणि सतत वारंवार ते करत गेलं पाहिजे. रसगंगाधरकार पंडितराज जगन्नाथ सांगतात की तस्यच कारणम कविगता केवला प्रतिभा. प्रतिभा हे एकमेव कारण आहे. जयदेवांनी सुद्धा तेच सांगितलं, प्रतिभैव श्रुताभ्यास सहिता कवितां प्रति. श्रुत म्हणजे शास्त्र, अभ्यास सहिता, अभ्यास याच्याबरोबर असणारी जी प्रतिभा ही त्याचं कारण. आणि याचं उत्कृष्ट उदाहरण जर बघायचं असेल तर आपल्या दोन उदाहरणं आपल्या डोळ्यासमोर आपल्याला दिसतील. एक म्हणजे दासगणू महाराज, हे कुठेही जास्त शिकलेले नव्हते, काही नव्हते, परंतु एक तर खूप मोठी काव्यसंपदा त्यांनी निर्माण केली आणि जी काव्यसंपदा निर्माण केली ती काव्यसंपदा अत्यंत उत्कृष्ट अशा प्रकारची काव्यसंपदा निर्माण केली. म्हणजे आश्चर्याची गोष्ट म्हणजे पूर्वी ते लावण्या वगैरे रचत असत, पण त्यांनी नंतर लावण्या वगैरे रचणं सोडून दिलं आणि भगवत प्रीत्यर्थ अशा प्रकारची त्या ठिकाणी कविता वापरायला सुरुवात केली. आणि मग त्यांच्या कवितेमध्ये जर आपण जर विचार जर केला तर अलंकार दिसतील त्यांच्या कवितेमध्ये, ओज, प्रसाद, माधुर्य इत्यादी गुण दिसतील, असे सगळे त्या ठिकाणी आपल्याला दिसतील. मग या सगळ्याचं कारण काय?
प्रतिभा, कविगता प्रतिभा. काही जणांनी प्रतिभेचे दोन प्रकार मानलेले आहेत, ते एका दृष्टिकोनातून बरोबरही आहेत. नैसर्गिक प्रतिभा, एखाद्याला नैसर्गिक ते ज्ञान असतं. अगदी साधं उदाहरण घ्यायचं जर झालं तर आमचा अमोल म्हणून आमचा आपला पाठशाळेचा विद्यार्थी आहे, सतरा अठरा वर्षाचा असेल आणि स्वामी वरदानंद भारतींनी आम्हाला शालिवाहन काव्य सांगितलेलं होतं, तर त्यावेळी तो सुद्धा आमच्याबरोबर ऐकायला येत असे. माझे जिथं जिथं कथा चालत तिथं तो ऐकत असे. आणि असं असताना त्याला वाटलं की आपणही काव्य करावं, आणि मग त्याने सुदर्शन चरित्र नावाचं मराठीतलं सुंदर अशा प्रकारचं नवसर्गात्मक काव्य केलं. नैसर्गिक प्रतिभा. काही ठिकाणी असं दिसतं की भगवतीच्या म्हणजे संतांच्या प्रसादाने, त्यानंतर भगवतीच्या म्हणजे भगवत अनुग्रहाने सुद्धा प्रतिभा जी आहे ती जागृत होती. त्याचं उत्कृष्ट उदाहरण म्हणजे कालिदास आपल्याला हे करता येईल. कालिदास हा अत्यंत कुठल्याही प्रकारचं त्याला काहीही ज्ञान नव्हतं, पण केवळ भगवतीच्या प्रसादाने त्याने हे काव्य उत्कृष्ट अशा प्रकारच्या काव्याची रचना केली, म्हणून त्याचं नाव कालिदास अशा प्रकारचं पडलं. आणि म्हणून कवित्व जर यायचं असेल तर त्याला काय पाहिजे? उत्तम अशा प्रकारची प्रतिभा पाहिजे. मग आता काव्याचं स्वरूप काय आहे, मग ते सांगताना त्यांनी साहित्य दर्पणामध्ये सांगितलेलं आहे. त्यानंतर काव्यमीमांसा म्हणून एक ग्रंथ आहे, त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. अ काव्यस्य शब्दार्थौ शरीरम, शब्द आणि अर्थ हे काव्याचं शरीर आहे. रसादिही आत्मा, रस त्याचा आत्मा आहे. भूषणा गुणा शौर्यादिवत, जे ओज प्रसाद इत्यादी गुण जे आहेत ते शौर्य धैर्य इत्यादी गुणाप्रमाणे. दोष, काव्यातले दोष जे आहेत ते आंधळेपणा, बधरेपणा असे जसे असतात त्याप्रमाणे. रीती म्हणजे पांचाली रीती, वैदर्भी रीती वगैरे जे आहेत ह्या अवयव याच्याप्रमाणे आहेत. आणि अलंकार जे सांगितले, उपमा अलंकार वगैरे जे आहेत हे कसे आहेत तर आपण ज्याप्रमाणे कुंडल, त्याप्रमाणे अन्यान्य काही आभूषणं घालतो त्याप्रमाणे. काव्य मीमांसेमध्ये फार त्यांनी सुंदर अशा प्रकारचं एक रूपक रचल्यासारखं रचले राजशेखरांनी. सरस्वतीला मुलगा झाला काव्य पुरुष, त्याचा विवाह साहित्य वधू बरोबर लावला असं वर्णन केलेलं आहे त्याच्यामध्ये. मग त्या काव्यपुरुषाचं वर्णन वेदांनी सुद्धा केलेलं आहे. वेदामध्ये मंत्र आलेला आहे, कोणता? चत्वारि शृंगा त्रयो अस्य पादाद्वे शीर्षे सप्तहस्तासु अस्या त्रिधाबद्धो वृषभो रो रवीती महोदेवो मर्त्यां आविवेशा. आपण हा मंत्र कशा करता वापरतो? अग्नीच्या ध्यानासाठी वापरतो, बरोबर? हा मंत्र अनेक अर्थाने अनेक जणांनी आपल्या आपल्या शास्त्रासाठी वापरलेला आहे.
तर त्यात काव्यासाठी कसा वापरलेला आहे ते सांगतो. चत्वारि शृंगाः, चार शिंग. काव्यपुरुषाचे चार शिंग आहेत म्हणजे काय? तर गौडी, दाक्षिणात्य, मागधी आणि पांचाली अशा ज्या चार वृत्ती आहेत त्या त्याची चार शिंग आहेत म्हणून सांगितलं. बरं म्हणले तीन पाय, त्रयो अस्य पादाः, तीन पाय. काव्यपुरुषाचे तीन पाय कोणते आहेत? अभिधा, लक्षणा आणि व्यंजना. अभिधा म्हणजे काय? घट हा म्हणल्यानंतर, गंगा म्हणल्यानंतर आपल्या समोर काय येतं? प्रवाह येतो. तर त्याचा काय झाला? त्याला म्हणायचं अभिधा. पण गंगा यान घोष हा, गंगेवर गौळवाडा आहे म्हणल्यानंतर कुठं आहे गौळवाडा? गंगेच्या किनारा. कुठं अर्थ कळाला? गंगा शब्दाचा अर्थ काय? प्रवाह. मग किनारा कस काय कळाला तुम्हाला? तट कस काय कळाला? तो लक्षणे कळाला. हा, आणि व्यंजना, व्यंजना ही सुद्धा एक शब्दाची वृत्ती आहे. हा, संध्याकाळ झाली आणि एकाने शब्द उच्चारला, अर्कः अस्तम गच्छति. अर्कः म्हणजे काय? सूर्य. सूर्य अस्ताला चाललेला आहे. काय अर्थ आहे याचा? साधा सुद्धा अर्थ आहे, सूर्य अस्ताला चाललेला आहे. म्हणजे वाच्यार्थ झाला, लक्षणा तर करण्याची गरज नाही. पण त्याच्यामध्ये काही पोरं जे ते खेळत होते, त्यांनी विचार काय केला, चला आता खेळ आवरा आणि निघा. हा, काही पोरं अभ्यास करत होते, त्यांनी विचार काय केला, आता अभ्यास बंद करावा आणि उपासना संध्या वगैरे करायला जावं. हो की नाही? त्यानंतर काही होते चालणारे, पथिक होते, त्यांना त्यांना कळालं, त्यांना ऐकू आलं की सूर्य अस्ताला निघालेला आहे. त्यांनी आता काय विचार केला, आता आपण इथं थांबावं. म्हणजे असे वेगळे वेगळे अर्थ जे कळाले, हे कसं कळाले? सूर्य अस्ताला गेला याचा सरळ अर्थ काय? सूर्य अस्ताला निघालेला. मग हे तीन चार अर्थ कसं काय कळाले? ते व्यंजनेने कळाले. आलं का लक्षात? म्हणून शब्दाच्या त्यांनी तीन शक्ती मानलेल्या आहेत, अभिधा, लक्षणा आणि व्यंजना. त्या म्हणजे काय? त्याच्या तीन पाय, हा, दोन मस्तक, प्रकृती आणि प्रत्यय. आता हे व्याकरणाची भाषा आहे, तुम्हाला नंतर कळेल. सात हात म्हणजे कोणते कोणते? नाम, आख्यात, उपसर्ग, निपात, कर्मप्रवचनीय, गती आणि अव्यय. हे त्याचे सात काय हात आहेत. सप्त असता सोबत. राम हा हे काय झालं? नाम झालं. ओके ना? आख्यात, गच्छती हे काय झालं? धातू. थोडक्यात आख्यात म्हणजे काय? धातू.
त्यानंतर अव्यय. अव्यय म्हणजे काय? च इत्यादी काय ओके नाही की नाही, ते काय अव्यय. असे सात आहे. हम्म. त्यानंतर म्हणतात त्रिधाबद्ध, तीन दोरींनी बांधल्या गेलेला. त्या तीन दोऱ्या कोणत्या आहेत? माधुर्य, ओज आणि प्रसाद. हे गुण आहेत तीन. बरं, आपण ऐकतोय आपण. माधुर्य म्हणजे मधुरता, गोड, गोडवा. काय काव्य गोड आहे बाबा यांचं. ज्ञानेश्वरी कशी आहे? गोड आहे. माधुर्य. ओज, अरे जबरदस्त अशा प्रकारचा एखाद्या वीर रस पूर्ण केलं, ओज आहे. आणि प्रसाद, भगवतीचा एखादा सुंदर अशा प्रकारचा आपण काव्य केलं त्याच्यामध्ये प्रसाद. त्रिधाबद्ध हा कोण आहे? वृषभ. वर्षती इति वृषभ. म्हणजे तो काय करतो? आनंद देतो, आनंदाचा वर्षाव करतो. मर्त्याव आविवेशा असा तऱ्हेचा तो जो काव्यपुरुष जो आहे हा काय झाला? या मर्त्य लोकामध्ये अवतीर्ण झाला. मग हे काव्य जे आहे याचे अनेक प्रकारचे भेद मानलेले आहेत. हा, तर ते भेद कसे आहेत, काय आहेत हे आपण उद्याच्या चिंतनात घेऊ. ओम स्वस्ती.